हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचा आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर व्हिडिओला सुरुवात झाली आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा. तर आज बनवत आहे मी सँडविच नाश्त्याला, कारण आमच्या घरी असं काही नाश्ता वगैरे ठरलेला नसतो की जेव्हा कधी आम्ही आवडेल तसं करून खात असतो. असं दररोज डेली काय नाश्ता आमच्यात नसतो. भाजी चपाती जी काय असेल ते आम्ही खातो. आता मिस्टर थोडेसे घरी असतात, त्याच्यामुळं मला असं वेगवेगळे पदार्थ आवडतं बनवायला आणि टाईमसुद्धा असतो. सकाळची गडबड वगैरे नसती डब्बा वगैरे करायची. सो मग आधीपासूनची सवय झाली होती की चपाती भाजी आधी बनवायचं, पण आता ते घरी आहे, सो त्यांना पण काहीतरी असं वेगळं टेस्टी खायला देते मी असं बनवून. तर आज बनवलं आहे मी सँडविच. तर सँडविच बनवण्यासाठी मी इथं ब्रेड घेतला आहे, सलाड कट करून घेतले. आमच्या तिघांना पण कांदा वगैरे आवडत नाही सँडविचमध्ये, सो मी कांदा टाकला नाही, तुम्ही कांदासुद्धा टाकू शकता. इथं हिरवी चटणी बनवून घेतली, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, थोडंसं जिरं टाकलं आहे, थोडंसं लिंबू टाकलं आहे आणि लिंबाचा रस टाकला आहे आणि थोडीशी चवीनुसार साखर, चवीपुरतं मीठ टाकून छान असं मिक्सरला वाटून घेतली चटणी. आणि कांदा नही टाकला मी, तुम्ही टाकू शकता. बटॅटो तर मी आधीच उकडून घेतलं होतं छान असं. नंतर त्याचं बारीक बारीक स्लाईस केलेत, काकडी, टोमॅटो, बटाटा आणि छान असं तुम्ही ह्याच्यावर चीज स्लाईस पण ठेवू शकता, पण माझ्याकडे चीज वगैरे आता काहीच अवेलेबल नव्हतं. सो मी साधं सँडविच बनवलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं टेस्ट येण्यासाठी मी चाट मसाला, ऑरेगेनो, चिली फ्लेक्स हे सगळं टाकून घेतले छान असं. वरतून असे आणि आपलं चाट मसाला आणि मीठ मिक्स करून छान असं भाज्यावरती टाकून घेतले त्या. आणि तुम्ही साध्या तेलामध्ये किंवा बटरमध्ये भाजू शकता. मी आज तूप घेतले भाजण्यासाठी, गावाकडून आईने पाठवलं होतं ते तूप, गावरान तूप. सो मी तुपावरती छान असं बारीक गॅसवरती भाजून घेतलं आहे. माझ्याकडे सँडविच मेकर वगैरे काही नाही. जो आपण भाकरीसाठी किंवा चपातीसाठी जो तवा वापरतो तो त्या तव्यामध्ये मी ते सँडविच केले आणि खरंच खूप खूप भारी आणि टेस्टीसुद्धा झालं होतं. तर असं असं बनवलं आहे मी आज मस्त असा नाश्ता. जेवणामध्ये काय बनवणार आहे अजून काही ठरवलेलं नाही, तर बघूया दुपारच्या दुपारी. आता तरी नाश्ता मस्त असा करून घेऊया.
हॅलो मैत्रिणो, कशा आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आता आपल्याला जायचं आहे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये याच्यासाठी जायचं आहे की माझं हळदी कुंकू करायचं बाकी आहे, तर मला बायकांसाठी वाण सुद्धा आणायचं आहे. तर वाण काय आणायचा हा खूप मोठा प्रश्न पडला आहे, कारण वाण इतके छान छान सुंदर सुंदर काही काही वस्तू आलेत, पण मला प्रश्न पडलाय की मी काय घेऊ आणि काय द्यायचं. तर बघूया आता मार्केटमध्ये गेल्यानंतर काय काय घेते आणि काय नाही ते. तुम्ही सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी बायकांना काय वाण देऊ आणि ते मला सुद्धा द्यायला खूप छान वाटलं पाहिजे आणि पुढच्या व्यक्तीला सुद्धा ते आवडायला पाहिजे, असं माझं मत आहे. तर बघूया काय आणते मी वाण. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत. तर मार्केटमध्ये तर आलो आम्ही, मार्केट बघितलं, सगळं मार्केट वगैरे फिरलो आम्ही, पण सगळ्यांना सिल्वरच्या, प्लॅस्टिकच्या आणि स्टीलच्या वस्तू होत्या. पण गेल्या वर्षी ना मी सिल्वरच्या वस्तू घेतली होती, ट्रे घेतला होता बायकांना वाण म्हणून देण्यासाठी आणि तो कालांतराने ना काळा पडला. सो मला तसं नको होतं ह्यावेळेस करायला, कारण जो माझ्याकडे ट्रे ठेवून घेतला होता, जो की आपण कुलदेवी तिला मान देतो पहिल्यांदा हळदी कुंकू करताना, तोच ट्रे माझ्याकडे होता. सो आता तो काळा पडलाय, मग आता नको आहे मला तसं काही तर द्यायला. मग म्हणून मी खूप बघितलं आणि प्लॅस्टिक पण नाही द्यायचं नव्हतं मला. आणि ते चमचे, पळी, उलटणं की हे सगळ्यांच्याच घरी असतं, असं मला वेगळं काहीतरी द्यायचं होतं की पुढच्या व्यक्तीला सुद्धा तो ते घेताना खूप भारी वाटलं पाहिजे, तो आनंदित झाला पाहिजे आणि ते प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळी त्याच्या डोळ्यासमोर राहिले पाहिजे, अशी काहीतरी वस्तू घ्यायची होती मला, पण ते मला काही भेटलं नाही. म्हणून मग मी एक आयडिया केली की जे की मला साहित्य पाहिजे होतं. आयडिया अशी आहे की तुम्हाला आत्ताच नाही ते सांगणार मी, ते पूर्ण झाल्यानंतरच मी तुमच्याशी शेअर करणार, तुम्हाला दाखवणार, ते तुमच्यापासून काही लपवून नाही ठेवणार आहे मी. सो त्याच्यासाठी लागणारं मी साहित्य घेतलं की म्हणलं एवढं ते सिल्वरचं आणि ते काळं पडणार आणि ते 300-300 रुपये डझन. मग म्हणलं त्याच्यापेक्षा मी घरीच साहित्य आणते आणि माझ्याच हाताने काहीतरी व्यवस्थित छान असं बनवून बायकांना देते, ते सुद्धा त्यांना खूप खूप आवडणार, ही माझी गॅरंटी आहे. आणि तसं मी स्वतःहून प्रयत्नसुद्धा करणार आहे की मी छानच बनवेन काहीतरी. म्हणून लागणारं सर्व साहित्य आणलं आहे की कार्डबोर्ड माझ्याकडे आता घरी आपण कट करू वगैरे शकतो, पण ते पण कार्डबोर्ड आपण घरी कट केलेलं किंवा फिनिशिंग येत नाही व्यवस्थित किंवा ते पावसाळ्यात वगैरे खराब होणे, म्हणून मी केकचे बेस जे असतात ना केक शॉपमध्ये केकचे बेस ते घेऊन आलेले आहे. तो ते चांगल्या क्वालिटीचा आणलेला आहे मी. आणि जे की कलर वगैरे मी बघितले होते मार्केटमध्ये आणि माझ्याकडे एकच ब्रश होता, तो मी ब्रशचं पूर्ण पॅकेटच घेतलं आहे. आणि काही कलर माझ्याकडे नव्हते, जे कलर मला आवडतील असे मी कलर आणलेले आहेत.
तर मी हे सर्व साहित्य घेऊन आलेले आहे. तर आता ह्याच्यातून काहीतरी छानच बनवणार आहे आणि ते सुद्धा तुम्हाला खूप खूप आवडणार आहे. सो ही माझी आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.